नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी प्रकाश वाकळे याचा वाढदिवस स्नेह वृद्धाश्रम येथे फळांचे वाटप करून साजरा. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने प्रकाश वाकळे यांचा कार्यगौरव पुरस्कार करोना योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. परभणी शहरातील वसमत रोडवरील असोला पाटीलजवळ स्नेह वृद्धाश्रम येथे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच पाच वाजता वाढदिवसानिमित्त सत्कार करून फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समितीचे मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे, महिला मराठवाडा उपाध्यक्षा सुरेखाताई खिल्लारे, पत्रकार देवानंद वाकळे, सुप्रसिद्ध गायिका महिमा खिल्लारे, स्वच्छता दूत कावळे मामा, गाडगेबाबा, युनुस कच्ची, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप वायवळ, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, वृद्धाश्रमाच्या पाठक मॅडम आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये सर्वच मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज फुले, माता रमाई, माता जिजाऊ, माता भीमाई यांच्या महान स्मृतीला अभिवादन करून मी आपल्या पुढे माझे वाढदिवसानिमित्त मी माझी एक अशी संकल्पना केली की बा आपण केक वगैरे कापण्यापेक्षा काहीतरी आपण रुग्ण रुग्णसेवेमध्ये असल्यामुळं मला दवाखान्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक मला पाहायला मिळतात, मी डोळ्यानं पाहतो आणि माझ्या परीने मी जे काही माझ्याकडून मदत करता येईल त्यांना, मग रुग्ण या संदर्भात असो, रक्ताच्या बाबतीत असो, एखाद्या ऑपरेशनच्या बाबतीत असो, माझं त्या पेशंटशी काही नातं नसलं तरी मी डॉक्टरला सांगतो की माझ्या गावाकडले आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझ्या बहिणीच्या गावाचे आहेत, या क्षेत्रातून मी त्यांना मदत करतो. आता मी ज्यांना मदत केली त्यांना मी ओळखत नाही, पण ते मला बरोबर ओळखतात. तर असे मी गेल्या तीस वर्षापासून कोरोनामध्ये सुद्धा मी गेली दोन वर्ष कंटिन्यू काम केलं. पी पी किट दोन वर्ष माझ्या अंगात होतं. भगवंतानं मला साधा ताप, खोकला, सर्दी काहीच दिलं नाही. हे फक्त आणि फक्त त्या रुग्णांची सेवा केल्याचं मला सार्थ झालं किंवा फळ आलं.
म्हणून मी आज सगळ्या मायमावल्यांना माझं वचन देतो, अभिवचन देतो की मी ज्या दिवशी रिटायर होईल याच महिन्यात तीन वर्षानंतर, तेव्हा तुम्ही कोण असाल, अजून किती वाढू द्या, मी सगळ्यांना त्या दिवशी सगळ्यांना भोजनदान आणि सगळ्यांना साड्याचं वाटप केल्याशिवाय मी कदापि राहणार नाही. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. तसेच लोकतंत्र पत्रकार संघ शाखा बनकर सर यांनी माझा हा सत्कार चौदा एप्रिलच्या दिवशीच बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ ठेवला होता, परंतु त्या दिवशी आमच्या दवाखान्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. त्या कार्यक्रमाची सुरुवातच आम्ही पंचवीस वर्षापूर्वी केली आहे, एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला. तेव्हापासून आता जरी काही आमचा पुढाकार नसला त्या कार्यक्रमाला मार्गदर्शन आम्हाला करावंच लागते, त्यामुळे मी त्या कार्यक्रमाला त्या दिवशी येऊ शकलो नाही. त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून श्री बनकर साहेबांनी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज जो माझा गौरव पुरस्कार देऊन मला सन्मानित केलं, त्या पत्रकार संघाचे मी लाख लाख ऋणी राहतो. आणि यापुढे जर
अखिल विश्वाला शांतीचा, मैत्री, करुणा, बंधुता याचा मार्ग दाखवणारे या जगातील वैश्विक जगातील प्रथम वैज्ञानिक सिद्धार्थ गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, माता भीमाई, पिता रामजी बाबा आणि या ठिकाणी जे जे संत महापुरुष होऊन गेले तमाम महापुरुषांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो. आणि मी या ठिकाणी माझे बंधू प्रकाशराव वाकळे यांचा आज वाढदिवस आहे. तो वाढदिवस आम्ही या वृद्धांना आम्ही या समाजाचं काहीतरी देणं लागतं आणि आपण या पृथ्वीतलावर जन्म घेतलेला आहे म्हणून आपण कुठलं ना कुठलं तरी या सर्वसामान्य जनतेसाठी, मग ते शेतकरी असतील, सर्वसामान्य असतील, गरीब असतील, ऊसतोड कामगार मजूर असतील, खाण कामगार मजूर असतील, तर या ठिकाणी आम्ही या वृद्ध लोकांना, या वृद्धांना आम्ही या समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून या ठिकाणी आमचे प्रकाशराव वाकळे बंधू या ठिकाणी त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही त्यांना या वृद्धांना फळ वाटप करणार आहोत. आणि थोडक्यात जर आमच्या प्रकाशदादाचा परिचय सांगायचा झाला तर तो असा आहे. प्रकाशदादा जिंतूरला होते सुरुवातीला आणि जिंतूरला बऱ्याच ठिकाणी असा पाव एक वेळेस तर असा होता की पाऊस पडत होता, धो धो पाऊस पडत होता. त्या पावसाच्या ह्याच्यामध्ये वझरकडलं प्रकरण आहे एक, एक महिला आणि एक तिची मुलगी म्हणजे दोघायला एक साप चावला होता असा शेतामध्ये. तर आमचे प्रकाश वाकळे दादानं स्वतः गाडी चालवत एवढा पाऊस चालू होता, त्या महिलाला वाचवण्याचं काम आणि त्या युवतीला वाचवण्याचं काम एक पंधरा वीस वर्षापूर्वी केलेलं आहे. तर त्या महिलेला आणि त्या युवतीला त्यांनी जवळपास वझरपासून तर परभणीपर्यंत अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटामध्ये आणून सर्व जिल्हा रुग्णालयामध्ये आणलं आणि त्या महिलेचा आणि युवतीचा त्यावेळेस प्राण वाचवला. तर हे एकच प्रकरण नाही, तर हे असे अनेक प्रकरण आहेत. मग ते प्रसूतीच्या वेदनेची एखादी स्त्री असेल, नाही तर एखादं वीज पडून माणूस एखादा जा-, जाग्यावर त्याच्यावर विजा झालेली असेल, तर असे अनेक प्रश्न आमच्या दादांनी सोडवलेले आहेत.
दोन दोन हजार पंचवीस रोजी आमचे मार्गदर्शक, आमच्या वडिलांचे मित्र, तसेच तीस वर्ष आरोग्य विभागामध्ये कार्य करत असलेले, रुग्णसेवेचे काम करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाश सखारामजी वाकळे यांना मी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ तसेच समाजित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती, भीमा कोरेगाव मित्र मंडळ व सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच मी तथागत बुद्धचरणी प्रार्थना करतो. आजचा दिवस त्यांनी आज त्यांचा वाढदिवस इतरत्र वायपट खर्च न करता, कुठेही अतिरिक्त पैसा न खर्च करता समाजाचं काहीतरी देणं लागतं या भावनेने आज आपण स्नेहव्रत आश्रम येथे येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी फळ स्वरूपात केळी वाटप करण्याचा त्यांनी जो निर्धार केला, त्यांचं मी त्या या कार्याचं कौतुक आणि स्वागत सुद्धा करतो. असेच भविष्यामध्ये त्यांनी विविध असे सामाजिक उपक्रम राबवून समाजातील गोरगरीब गरजू लोकांना त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आता हे स्नेहव्रत आश्रम आम्हाला आमच्या घरासारखं झालं की काय असं वाटतंय. दररोज आम्ही येतो, एक दोन दिवस आड करून आम्ही इथे येत असतो. चेहरे आमचे तुमच्यासाठी काही नवे नाही आहेत. आमचा हाच उद्देश आहे की तुम्हाला असं बोर होऊ नये, तुमचं बी काहीतरी मनोरंजन झालं पाहिजे. म्हणून आम्ही समाजात जो आम्ही वावरत असताना आम्हाला अनेक लोक भेटत असतात. त्यात आमचे मार्गदर्शक दिलीपजी बनकर पायाला भिंगरी बांधून समाजाचं तसंच पत्रकारी क्षेत्रामध्ये ते काम करत असतात. हे काम करत असताना त्याला अनेक लोक भेटतात. अनेक असे समाजाने प्रेरित झालेले लोक आहेत की समाजासाठी त्याला काहीतरी करावं करावं असं वाटतं, परंतु त्याला योग्य असं व्यक्ती म्हणा, योग्य असं मार्गदर्शन म्हणा, योग्य ठिकाण म्हणा, असं त्यांना भेटत नाही.
म्हणून अशा लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आमचे दिलीपजी बनकर सर, आमच्या संघटनेतले माणसं करत असतात. जेव्हा जेव्हा कुठे बी समजा कुणाचा वाढदिवस आमच्या निदर्शनास आला किंवा चला व्यक्तीचा वाढदिवस आहे किंवा त्यांना शुभेच्छा देऊन त्यांना आम्ही असं सजेस्ट करत असतो की तुम्ही तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही असं असं करा, करायला पाहिजे. आम्ही त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो, पण आम्ही जसा शब्द टाकल्या टाकल्या समोरचा व्यक्ती नाही म्हणत, कारण सामाजिक काम करण्यासाठी कोणीही मागं हटत नाही. बरेच हात जरी बी देणारे हात कमी असतील, घेणारे हात जास्त असतात, पण देणारे हात कमी असतात, पण ते कमी हात लाखो करोडोचं देऊन जातात. ह्याच भावनेनं गोरगरिबाला काहीतरी मदत व्हायला पाहिजे या उद्देशाने समाजामध्ये अनेक लोक आहेत, परंतु त्यांना ठिकाण वगैरे भेटत नाही. तशा लोकांपर्यंत आम्ही आमचा आता म्हणजे आमचा वेळ जातो, त्याच्यामध्ये पैसा वाया जातो, तरी आम्ही त्या गोष्टीचा विचार करत नाहीत, कारण की या मायमाऊलीसाठी आमचा पैसा, वेळ, आमचं मनोगत असो, वेगवेगळे व्यक्ती तुमच्यापाशी आणून मनोरंजन करण्याचं काम करतो, त्यांचे मनोगत तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही म्हणजे असं खर्चून जाऊ नये असं आमचा सांगण्याचा प्रयत्न आहे. आम्ही आता तुम्ही
तथागत भगवान बुद्ध, तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई यांना अभिवादन करते. तसेच बसलेले सर्व मान्यवर यांना माझा नमस्कार, सप्रेम जय भीम. तसेच आज प्रकाशजी वाक प्रकाशजी सखाराम वाकळे हे सामाजिक कार्यकर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना लाखो करोडोच्या शुभेच्छा देते की खरंच किती महान व्यक्ती आहे की आज एवढं समाजकार्य करून त्यांनी एका व्यक्तीचा जीव वाचवला. पाच मिनिट दहा मिनिटात ते इथं परभणीला घेऊन आले. एवढं परमेश्वरानं त्यांचं चांगलं केलं. म्हणजे हेच माझं म्हणणं आहे की जे माणूस पेरतो तो उगवलाच पाहिजे. त्या कार्याची दखल घेऊन आज आम्ही इथे त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे. खरंच त्यांची किती उन्नती, कसं समाजाला असंच बाबासाहेबांसारखं म्हणलेलं आहे की बा भीमा परिभा कोणीतरी या गरिबांचा हो वाली, आकाशाला विणून माझी धरणी माय म्हणाली, कुणी या या रे माझा भीम द्या रे. तसं आज आमच्या सखाराम प्रकाश सखाराम वाकळे सरांचं कार्य झालं, त्याच्यामुळं त्यांना दीर्घ आयुष्य, सुख, शांती, आरोग्य, अजून याच्या पुढं बी त्यांना खूप महान कार्य कमाई भेटली म्हणून गौतम बुद्धापाशी मी प्रार्थना करते. तसंच त्या कार्याची दखल आमचे ज्येष्ठ पत्रकार बनकर सर, आणि खरंच ते इतके महान आहेत. आज जरी आम्ही हास्य सम्राटच्या मिसेस जरी असलो, संगीत टीचरची म जरी मी मम्मी असले, माझ्या आज हिनं स्वतःची ओळख केली माझी मुलगी, पण माझं ओळख माझ्या पतीनं कधीच मी बाहेर आयुष्यात निघले नाही. पण आज मी गोशा प्रधान साहेब कधीच आयुष्यात नाही, पण आज बनकर.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज फुले, माता रमाई, माता जिजाऊ, माता भीमाई यांच्या महान स्मृतीला अभिवादन करून मी आपल्या पुढे माझे वाढदिवसानिमित्त मी माझी एक अशी संकल्पना केली की बा आपण केक वगैरे कापण्यापेक्षा काहीतरी आपण रुग्ण रुग्णसेवेमध्ये असल्यामुळं मला दवाखान्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक मला पाहायला मिळतात, मी डोळ्यानं पाहतो. मग माझ्या परीने मी जे काही माझ्याकडून मदत करता येईल त्यांना, मग रुग्ण या संदर्भात असो, रक्ताच्या बाबतीत असो, एखाद्या ऑपरेशनच्या बाबतीत असो, माझं त्या पेशंटशी काही नातं नसलं तरी मी डॉक्टरला सांगतो की माझ्या गावाकडले आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझ्या बहिणीच्या गावाचे आहेत, या क्षेत्रातून मी त्यांना मदत करतो. आता मी ज्यांना मदत केली त्यांना मी ओळखत नाही, पण ते मला बरोबर ओळखतात. तर असे मी गेल्या तीस वर्षापासून कोरोनामध्ये सुद्धा मी गेली दोन वर्ष कंटिन्यू काम केलं. पी पी किट दोन वर्ष माझ्या अंगात होतं. भगवंतानं मला साधा ताप, खोकला, सर्दी काहीच दिलं नाही. हे फक्त आणि फक्त त्या रुग्णांची सेवा केल्याचं मला सार्थ झालं किंवा फळ आलं.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
म्हणून मी आज सगळ्या मायमावल्यांना माझं वचन देतो, अभिवचन देतो की मी ज्या दिवशी रिटायर होईल याच महिन्यात तीन वर्षानंतर, तेव्हा तुम्ही कोण असाल, अजून किती वाढू द्या, मी सगळ्यांना त्या दिवशी सगळ्यांना भोजनदान आणि सगळ्यांना साड्याचं वाटप केल्याशिवाय मी कदापि राहणार नाही.
वा वा.
एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. तसेच लोकस्वतंत्र पत्रकार संघ शाखा बनकर सर यांनी माझा हा सत्कार चौदा एप्रिलच्या दिवशीच बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ ठेवला होता, परंतु त्या दिवशी आमच्या दवाखान्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. त्या कार्यक्रमाची सुरुवातच आम्ही पंचवीस वर्षापूर्वी केली, एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला. तेव्हापासून आता जरी काही आमचा पुढाकार नसला त्या कार्यक्रमाला मार्गदर्शन आम्हाला करावंच लागते, त्यामुळं मी त्या कार्यक्रमाला त्या दिवशी येऊ शकलो नाही. त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून श्री बनकर साहेबांनी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज जो माझा गौरव पुरस्कार देऊन मला सन्मानित केलं, त्या पत्रकार संघाचे मी लाख लाख ऋणी राहतो. आणि यापुढे जर
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.